एकाच व्हिडिओमध्ये डबल धमाका. आज मी तुम्हाला फ्लावरपासून खूप छान दोन सोप्या रेसिपीज दाखवणार आहे. एक भाजीची आहे आणि एक स्टार्टरची आहे. या पद्धतीने भाजी किंवा स्टार्टर करा. ज्यांना फ्लावर आवडत नाही ना ते सुद्धा आवडीने खातील. नक्कीच संपूर्ण व्हिडिओ पहा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतरनं मला कमेंट बॉक्समध्ये कळवा की तुम्ही ही रेसिपी करून पाहणार की नाही.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. मी आणि Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर बघा, इथे आपण पहिल्या रेसिपीला सुरुवात करतोय. सर्वात आधी मी तुम्हाला स्टार्टर दाखवते. पाहुणे आल्यावरती सुद्धा तुम्ही ही साईड डिश म्हणून किंवा स्टार्टर म्हणून सुद्धा करू शकता. लहान मुलांना जर कोबी आवडत नसेल तर या पद्धतीने केला तर ते सुद्धा आवडीने खातील आणि मोठे तर खातीलच. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फ्लावर आपल्याला थोड्या मोठ्या साईजमध्ये कट करून घ्यायचा आहे. आता हा साईडला ठेवून देऊया. फ्लावर मी स्वच्छ धुवून मिठाच्या पाण्यामध्ये घालून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आधी ही गोष्ट क्लिअर करते. त्यानंतरनं बघा, एका बाउलमध्ये कॉर्नफ्लॉवर घेतले मी 1 वाटी. त्यानंतरनं आपल्याला यामध्ये काही मसाले ॲड करायचे. सगळ्यात आधी हळद घातली. त्यानंतरनं चवीनुसार लाल तिखट घ्यायचं आहे. थोडीशी बेडगी मिरची पावडरसुद्धा घालणार आहे, म्हणजे रंग छान येईल. सोबतच बघा, तुम्ही कोणताही चिकन 65 मसाला वापरलात तरी चालेल, तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही वापरू शकता. त्यामुळे खूप छान अशी टेस्ट येणार आहे आपल्या ह्या स्टार्टरला. तर इथे मी जवळपास 2 चमचे इतपत चिकन 65 मसाला वापरलेला आहे. त्यानंतरनं थोडंसं मीठ घालायचं. पीठ कमी होणार नंतर, म्हणजे भिजवल्यावर हे पीठ कमी आहे तर मीठ घालताना बेतात घाला. थोडंच पाणी घालायचं आणि हे सर्व छान असं एकजीव करून घ्यायचं. पाणी घालताना जपून घाला, जर जास्तीचं पाणी झालं तर मग पुन्हा पीठ ॲड करावं लागेल तुम्हाला. बघा, अशा पद्धतीने मी या पिठाच्या सगळ्या गाठी फोडून घेते. कॉर्नफ्लॉवर आहे ते तळाला घट्ट बसतं, त्यामुळे अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित हलवत छान हे मिक्स करून घ्यायचे. जर अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करून घ्या आणि जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. तुमचं एक एक सबस्क्राईब, एक एक लाईक हे आमच्यासाठी खूप जास्त मोलाचं असतं. बघा, पीठ अशा पद्धतीने मी तयार करून घेतलं. अगदी थोडंसं लिंबू यामध्ये मी पिळून घेणार आहे. जर लिंबू नसेल तर चाट मसाला वापरलात तरीसुद्धा चालणार आहे. आता पुन्हा हे छान असं एकजीव करून घेऊया. कॉर्नफ्लॉवर असल्यामुळे ते घट्ट तळाला बसतं, असं मध्ये मध्ये हलवत राहायचं. आता जे आपण फ्लावर धुवून स्वच्छ ठेवले होते ना, ते अशा पद्धतीने यामध्ये डीप करून घ्यायचे. बघा, स्पूनने वगैरे केले तरी चालेल, हाताने न करता शक्यतो असं केलं ना की मग त्या हाताला जास्त पीठ चिटकून राहत नाही आणि कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित ह्या फ्लावरला कोट होतं.
बघा मस्त असे झालेले आहेत. अशाच पद्धतीने आपण जेवढी भजी करायची आहे ना तेवढे आधी छान कोट करून घेऊया, म्हणजे हे तेलामध्ये सोडायला सोपे जातील आपल्याला. तर इथे बघा एक एक करून मी अशा पद्धतीने टाकतीये आणि मस्त असे कोट करून घेते. तुम्हाला बॅकग्राऊंडला थोडासा आवाज येत असेल, साईडला काम चालू आहे त्यामुळे थोडा आवाज येत असेल तर इग्नोर करा. बघा अशा पद्धतीने जितके कढईमध्ये बसतील ना तितकेच मी आधी कोट करून घेते. तर हे व्यवस्थित असे कोट झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. सगळीकडे छान असं हे बॅटर लावून घ्यायचं, म्हणजे मग खायलासुद्धा छान लागतं. याच बॅटरमध्ये जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल ना तर चिकनचे पीस टाकूनसुद्धा खूप छान असे क्रिस्पी चिकनचे पीस करू शकता. बघा आता इथे तेल मीडियम फ्लेमवरती गरम करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने एक एक धरून मी यामध्ये सोडून घेणार आहे. हेच तुम्ही सेम बटाट्यासोबत करू शकता, तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील नसतील त्यासोबत करू शकता, कारण हे छान कुरकुरीत तळल्या गेल्यानंतर ना खरंच खूप छान लागतं, सगळ्यांना आवडेल अशीच ही रेसिपी तयार होते. एक एक करून मी अशा पद्धतीने हे तेलात सोडून घेते. गॅस मीडियम फ्लेमवर आहे, बारीक गॅसवरती हे पकोडे आपल्याला तळायचे नाही आहेत, मीडियम फ्लेमवरच तळायचे, म्हणजे मग तेलसुद्धा जास्त पिणार नाही आणि छान कुरकुरीत क्रंची होतील. आता सुरुवातीला मीडियम आहे ना तर मी थोडा वेळ अगदी अर्धा मिनटं थोडा मोठा गॅस करून हे आधी तळून घेते आणि त्यानंतर पुन्हा मीडियम गॅसवरती अशाच पद्धतीने तळून घेणार आहे, म्हणजे छान कुरकुरीत होतील. बघा आणि हे चिटकलेले आहेत ना नंतर ना आपोआप सुट्टे होतात, त्यामुळे त्याचं टेन्शन घेऊ नका. एका साईडनी व्यवस्थित असे तळले गेले ना की मगच ह्याला हलवायचं, नाही तर मग आपल्या जो चमचा आहे किंवा झाऱ्या आहे त्याला पीठ लागू शकतं, त्यामुळे शक्यतो थोड्या वेळानंतर हे हलवून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने आता मी हे सगळे सुट्टे करून घेतलेले आहेत. मीडियम फ्लेमवर छान असे तळून घेतले, पाहू शकता तुम्ही रंगसुद्धा मस्त आलाय आणि अतिशय कुरकुरीत आणि छान झालेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊया. एका टिश्यू पेपरवर मी हे काढून घेणार आहे, म्हणजे जे एक्स्ट्राचं जर तेल असेल ना तर त्याला ते निघून जाईल. अशा पद्धतीने बघा मी हे काढून घेतले, पाहू शकता तुम्ही मस्त दिसतात ते आत्ताच. आता ह्याच पद्धतीने मी सगळे तळून घेणार आहे. आणि आपण नेहमी बघा ग्रेव्ही मंचुरियन करताना ज्यावेळेस ती ग्रेव्ही तयार करतो ना आपण, तशी सेम ग्रेव्ही तयार करून तुम्ही हे जे फ्लावरचे आपण केलेले आहेत ना भजी, ते त्यामध्ये घालूनसुद्धा खूप कमाल लागतात. एकदा नक्की ट्राय करा, केल्यावरती मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका की तुम्ही हे पकोडे केलेत का आणि तुम्हाला आवडले का. बघा मस्त झालेले आहेत, आतमधून अतिशय व्यवस्थित शिजलेले आहेत, ते दाखवते मी तुम्हाला इथे तोडून. व्यवस्थित शिजले गेलेत आणि खायलासुद्धा खूप छान लागणार आहेत अशा पद्धतीने. तर चला आपला स्टार्टर तर झालेला आहे. आता स्टार्टर नंतर मी तुम्हाला एका भाजीची रेसिपी दाखवते. या पद्धतीने जर तुम्ही भाजी केली ना तर पाहुणे आल्यावर सुद्धा करू शकता फ्लावरची भाजी, किंवा टिफिनसाठी सुद्धा तुम्ही त्या पद्धतीने करू शकता. लहान मुलांसाठी या पद्धतीने फ्लावर करून द्या आणि मोठ्यांसाठी पुढची रेसिपी पाहूया.
तर बघा, त्यासाठी इथे मी पुन्हा फ्लावर घेतलाय. हा फ्लावर मी स्वच्छ धुवून घेणार आहे आधी. बघा, यामध्ये मी पाणी घालून घेतलं आणि आता स्वच्छ हा फ्लावर आधी आपण धुवून घेऊया. त्यानंतरनं यामध्ये पुन्हा मी पाणी ॲड केलेलं आहे आणि मीठ घातलं आहे. अशाच पद्धतीने मी आधीचा जो फ्लावर होता ना तो सुद्धा धुवून घेतला होता. असं केलं तर काय होतं, काही जर जंतू वगैरे असतील तर ते मरून जातात मिठामुळे आणि छान फ्लावर स्वच्छ होतो. कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. 1.5 पळी इतपत तेल घातले. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतरनं मोहरी घालायची. मोहरी तडतडल्यानंतरनं जिरं घातलं, सोबतच कढीपत्ता घालून घेतलाय. त्यानंतर बारीक कट केलेला लसूण घालायचा. आता हे सर्व छान असं परतून घ्यायचं. बघा, अशा पद्धतीने छान अशी खमंग फोडणी बसली पाहिजे. त्यानंतर यात मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालून घेणार आहे. अशी फोडणीमध्ये कोथिंबीर घातली ना की ती खायलासुद्धा छान लागते भाजी. बघा, आता इथे एक मीडियम साईजचा कांदा छान बारीक कट करून घेतलाय, तो ॲड केला. कांदा नेहमीप्रमाणे मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा. टिफिनसाठी झटपट होणारी डिश आहे, काही फारसा वेळ लागणार नाही आणि थोडी चवसुद्धा थोडी वेगळी येईल. नेहमी तुम्ही करता त्यापेक्षा थोडी वेगळी. जर तुम्ही या पद्धतीने करत असाल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. टोमॅटो टाकून थोडा मऊ होऊ दिला. त्यानंतरनं किसलेला अद्रक घातलेले. अद्रक जर आपण आधी घातलं ना तेलात तर ते कडक होतं, त्यामुळे नंतर घालायचं. आता अद्रकचा कच्चेपणा जाईपर्यंत इथे मी छान परतून घेतलं. कांदा टोमॅटोसुद्धा बघा छान मऊ झालाय. यामध्ये आता आपण काही बेसिक मसाले ॲड करूया. सगळ्यात आधी लाल तिखट गरजेनुसार, म्हणजे जर तुम्ही तिखट खात असाल जास्त तर जास्त घाला किंवा कमी घाला. त्यानंतरनं बघा इथे हळद घालून घेतली, सोबतच बेडगी मिरची पावडर घालायची आपल्याला, म्हणजे रंग छान येईल आपल्या भाजीला. धना पावडर घातली आणि थोडा गरम मसाला घातला. गरम मसाल्याऐवजी तुम्ही पनीर मसाला किंवा मग इतर कोणता तुम्हाला जर आवडत असेल पावभाजी मसाला वगैरे तो सुद्धा घालू शकता. त्यानंतरनं जे आपण पाण्यामध्ये मिठाच्या पाण्यात ठेवलेला फ्लावर होता ना तो घालून घ्यायचा. मसाले घातल्यानंतरनं अर्धा मिनटं नक्कीच परतून घ्या, म्हणजे त्याचा जो सुगंध असतो ना तो खूप छान येतो या भाजीमध्ये. बघा, आता फ्लावर घातल्यानंतर हे छान परतून घेऊया पुन्हा. पाण्याचा वापर केलेला नाही आहे इथे, मी पाणी निथळून घातले फ्लावरमधलं. फ्लावर असा छान परतून घ्यायचा. मीडियम फ्लेमवरती मी फ्लावर इथे परतवून घेतला. त्यानंतरनं चवीनुसार मीठ घालून घेतलं. किती सोप्या पद्धतीने दाखवली आहे पहा, पण खायला खरंच खूप जास्त छान लागते या पद्धतीची भाजी. आता मीठ घातल्यावर छान मिक्स करून घेतलं की लगेच झाकण ठेवायचं. एक वाफ काढून घ्यायची आणि हा फ्लावर छान असा हलवून घ्यायचा. आपण पाण्याचा वापर करत नाही आहोत ना, म्हणून आधीमध्ये 1-1.5 मिनिटाने झाकण काढून हलवून घ्यायचा आणि पुन्हा झाकण ठेवून शिजवून घ्यायचा. फ्लावर शिजवताना खूप जास्त शिजवायचा नाही.
फक्त 90 ते 95% शिजवायचा, म्हणजे तो खायलासुद्धा छान लागतो. जर तुम्ही खूप ओव्हरकुक केला ना फ्लावर तर त्याची टेस्ट म्हणावी अशी येत नाही. बघा, इथे मी चेक केलं, फ्लावर मस्त असा शिजला गेला आहे. खूप छान लागते खरंच अशा पद्धतीची भाजी. जर तुम्ही कधी केली नसेल तर नक्की एकदा करून पहा. वरतून भरपूर अशी कोथिंबीर घालूया आणि टिफिनसाठी ही भाजी तयार झालेली आहे. चपातीसोबत खा किंवा वरण भातासोबत तोंडी लावायला घ्या, अप्रतिम होते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि दोन्ही डिश कशा वाटल्या प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओला जाता जाता लाईक तर कराच, पण चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. सोबतचं बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.